नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 1 मार्च 2025ला भव्य दिव्य असं देवेंद्र फडणवीस केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण म्हसोबा मंदिर, रेठरे धरण येथे आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर असेल, घरणीकरांचा राजा असेल किंवा मित्रांनो विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजे असेल आणि मित्रांनो त्याचबरोबर मथुर, कॉकटेल किंवा मित्रांनो फलटणकरांचा सर्जा असे सर्व नामांकित नंदी आपल्याला मित्रांनो उद्या या मैदानात 100% पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे काही नामांकित नंदींचे पैरे कोणाबरोबर असणार आहेत त्याचीच अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, उद्या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानात आपल्याला सम्राट आणि राजा ही जोडी पळताना आपल्याला 100% दिसणार आहे. आणि मित्रांनो, त्याच्याबरोबर आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो लखन देखील मित्रांनो उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, काही कारणास्तव आपला लखन हा थारच्या मैदानात मित्रांनो आपल्याला पळताना दिसला नाही. तर मित्रांनो, लखन आपल्याला या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, लखनचा पायरा आपल्याला या मैदानात अर्जुन बरोबर दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो कॉकटेल देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात दिसणार आहे. कॉकटेलचा पायरा मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमावर असणार आहे. आणि मित्रांनो 100% ही जोड आपल्याला उद्या पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो कारुंडेकरांचा चिके देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो कारुंडेकरांचा चिके आपल्याला उद्या पिस्टन 22-11 100% पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो घरणीकरांचा राजा मित्रांनो आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो उद्या घरणीकरांच्या राजाचा पायरा मित्रांनो मोरदरीच्या हरण्याबरोबर असू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल नानांची नवीन खरेदी मित्रांनो उद्या आपल्याला तेजा देखील या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो माझ्या माहितीनुसार तेजाचा पायरा या मैदानात मित्रांनो वजीर 916 बरोबर असू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो मथुर देखील मित्रांनो उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. शक्यता कमी आहे, पण मित्रांनो जर मथुर उद्या पळला तर मित्रांनो आपल्याला मथुर आणि माहिब्याची गाडी उद्या या मैदानात आपल्याला पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो फलटणकरांचा सर्जा देखील मित्रांनो उद्या या मैदानात आपल्याला पळताना दिसेल. आणि मित्रांनो उद्या सर्जा मित्रांनो आपल्याला वायकरांच्या रायफल 181 पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला नक्कीच कमबॅक करताना दिसेल. आणि मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या बकासुरचा पायरा मित्रांनो शिरसवडीकरांच्या रायफलवर या मैदानात असू शकतो. कारण मित्रांनो मागल्या वर्षी देखील मित्रांनो या जोडीने या मैदानात प्रथम क्रमांक केलेला. तर मित्रांनो या सर्व नंदीसनी आपण उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.